नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचे Amit Mane Vlog या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या व्लॉगमध्ये आपण एक्सप्लोअर करणार आहोत विशाळगड किल्ला. तर सकाळी 6च्या सुमारास आम्ही कोल्हापूरमधून निघालो आहोत. कोल्हापूरहून शाहूवाडी, पावनखिंड, गजापूर हे अंतर 80 किलोमीटर आहे, तर रत्नागिरी साखरपा मार्गे 85 किलोमीटर आहे. किल्ल्यावर जाण्यासाठी दोन वाटा असून एक वाट कोकणातील माचाळ गावातून कोकण दरवाजाने गडावर येते. ही वाट दूरची व चढणीची असून या वाटेने गडावर येण्यासाठी 2 तास लागतात. तर दुसरी वाट विशाळगड समोरील वाहनतळावर आहे. या वाटेने 15 मिनिटात आपण गडावर पोहोचतो.
भावांनो, कंप्लीट धोका आहे, अजिबात पुढचं दिसत नाही, काहीच दिसत नाही, काय दिसत नाही, जरा सुद्धा दिसत नाही, रस्ता पण दिसत नाही, पुढची माणसं पण दिसत नाही. कंप्लीट धोका आहे, कंप्लीट म्हणजे कंप्लीट धोका आहे. वा, ही विशाळगडाची कमान आहे, एंट्री झालेली आहे. चला पुढे. आत्ता आपण सध्या आलो विशाळगडावर. विशाळगडावर जायला इकडून राईट आणि इकडून जायचं, पण हा रस्ता बंद आहे, त्यामुळे आपण इकडनं जाणार आहे. हे आपले रायडर इतका वेळ <laughs> येड्यासारखी गाडी पळवल्या आणि दोन गाड्या येणार आहेत. काय ते येणार की कुठे गेली राव हे?
ती कुठं गेल्या धुक्यात अडकली तर काय बघायला पाहिजे पहिला. मला नाही वाटत ती दोन रेडी बसले तरी तिची काय गाडी उठत नाही वर.
आलेला आपली गाडी पहिली. कुठं होता एवढा वेळ? आम्ही येऊन तास झाला.
मी येऊन म्हणजे तुमचा टॅक्स बिक्स भरून आलोय आम्ही.
कुठं?
तुम्ही पुढे या.
आम्हाला कोण आठवलंच नाही. ही दुसरी गाडी, गायब मेंबर्स.
समोर जो दिसतो आहे तो आहे विशाळगड किल्ला. पाऊस अतिशय असल्यामुळे धुक्यांमध्ये गड पूर्णपणे झाकून गेलेला आहे. गड आणि वाहनतळ यांना जोडणारा एक पूल बांधण्यात आला आहे, जेणेकरून दुर्गप्रेमींना दरीमध्ये उतरून मूळच्या पायरी रस्त्याने गडावर न जाता पुलाचा उपयोग करून सरळ गडावर जाता येईल. गडावर जाण्यासाठी दोन मार्ग आहेत. सरळ जाणारी वाट नव्याने बांधलेल्या लोखंडी शिडीने वर जाते, तर उजवीकडील पायऱ्यांची वाट वळसा घालून किल्ल्याच्या मुख्य दरवाजाने गडावर जाते.
हो, इकडनं पण जाते ना वर, इकडनं पण वर जाते ना, इकडनं पण जाते ना. हो चला इकडनं जाऊया. पण ओढून गेला नाही म्हणजे बरं. हो सिद्धदा बँड वाढला इथंच. विशाळगडावर आपण दुसऱ्या मार्गाने चाललोय, तिकडच्या मार्गाने आपण जात नाही, इकडचा मार्ग आहे. इथं एक नंबर धबधबा दिसत आहे. सुरुवातीला गडाच्या वाटेवरून आपण थेट पुढं चालत आल्यानंतर एकदम आत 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 चालत गेल्यानंतर इकडे पुढे एक मंदिर आहे. मंदिराला आपण चाललोय, बघूया मंदिर आहे काय माहित नाही. भयंकर वारा आहे, भयंकर म्हणजे भयंकर वारा आहे, जबरदस्त. आता ही मसर कुठून आली इथं? इथं हे मार्किंग आहे, म्हणजे इकडे 100% मंदिर आहे.
पश्चिम तटबंदी बुरुज. कुठं आहे बुरुज? सुद्धा कोणीकड? वाघजाई देवीचं मंदिर आपल्या समोर दिसत.
वाघजाई मंदिर. हेच ते मंदिर आहे, ते गाणं लागलं ते.
हे वाघजाई मंदिर थोड्या दिवसापूर्वी याचा लोकार्पण सोहळा झाला. नव्याने जीर्णोद्धार करून हे लोकार्पण केलेलं आहे थोड्या दिवसापूर्वी. मराठा वेदिका मेळावा प्रतिष्ठान कोल्हापूर महाराष्ट्र प्रांताच्या सौजन्याने काम करण्यात आले. आणि वाघजाई मंदिर बसून आपण डाव्या हाताने पुढे गेल्यानंतर अतिशय म्हणजे अतिशय सुंदर बुरुज इथे एक आहे आणि धुकं कंप्लीट धुकं आहे. काय म्हणताय? फोटो काढायचा, फोटो काढायला आपण.
फोटो काढा त्या.
हा
एक फोटो काढा.
काढूया काढूया. भावांनो एकदम म्हणजे क्वालिटी म्हणजे क्वालिटीची नाही हा. काय गरज नाही जमा. वाईट अँगल घ्यायला पाहिजे असं.
कोणीकडे व्ह्यू घेऊया दोन्हीकडचे. आपण फिरून परत वाघजाई मंदिराजवळ आलेलो आहे. हे वाघजाई मंदिर आहे. फिरून ह्या टॉप गडावरचं लोकेशन खतरनाक. गडावरून घरला जायला वाटायला लागलं. अजिंक्य सर कमॉन, गती पाहिजे. पळ पळ. आमच्या माणसाला रेंज भेटेना, काय अवघड आहे. रेंज नाही आली अजून. Real stars. किती रील काढला?
नाही, स्लो मोशन गेलं.
हे हे ही अवस्था असते फिरायल्यावर. तर आपण इकडं आलो चालत, त्याच्यानंतर इथे एक नेव्हिगेशन लावले. नरसिंह मंदिर आपण बघितलं, अहिल्याबाई समाधी, पश्चिम तटबंदी बुरुज बघून आलो आपण. भाऊकाई मंदिर नाही बघितलं. आणि इकडं गडदेवता वाघजाई मंदिर बघितलं, कोकण दरवाजा बघितला, भुयारी मार्ग नाही, मागच्या पण बघाय नाही. इकडे तो आपण इथं आहे मुंडा दरवाजा.
भक्कम, सुंदर आणि विशाल असणारा हा बुरुज आजही इतिहासाची साक्ष देण्यासाठी उभा आहे. बुरुजाकडे जर आपण बघितलं असता कारागिरांनी फक्त भक्कमतेवरच नव्हे तर त्याच्या नक्षीकामावरही चांगलाच जम दिलेला आहे आणि जोर दिलेला आहे. नक्षीकाम अतिशय चांगले ह्या बुरुजाचे आपल्याला बघायला मिळते. बुरुजामधून एक पाय बाहेर काढताच हुशारीचे, चाणाक्षपणाचे उदाहरण आपल्याला एका मिनिटात मिळून जाते. कारण बुरुजामधून बाहेर आल्या आल्या अशा प्रकारे या बुरुजाचं बांधकाम केलं आहे की बाहेर आल्या आल्या संपूर्ण गडाचं निरीक्षण, पायथ्यापर्यंतचा सर्व परिसर व येणारे जे रस्ता आहे त्या रस्त्यावरचे संपूर्ण निरीक्षण हे एका नजरेत आपल्याला या ठिकाणाहून बघावयास मिळते.
हा मुंडा दरवाजा. मुंडा दरवाजातनं सरळ पुढे आल्यानंतर इथे एक तोफ आहे, तो बघूया.
आलो आलो, थांबा. तिथं पाणी पाणी हे दगडी. हा वरती मुंडा बुरुज आणि मुंडा बुरुजानंतर इथं तोप बघितला आणि तोपसनं आपण इकडं कच्च्या रस्त्यानं खाली चाललोय. तर कच्चा रस्ता काही बरोबर नाही. काय सापडते का बघतो की. प्युअर कच्चा म्हणजे प्युअर कच्चा रस्ता येऊ. ती माणसं कशी रस्त्याने आल्यात बरोबर. हे आमचं गाईडच चुकीचं आहे, ते एक नंबरचा.
वर्षभर चोळत बसायचं तिकडे आपण. काय इथं पडलो रे.
ठीक आहे. गडावर एवढा पाऊस पडलाय, नुसतं पाणी झाले गडावरनं खाली, नुसतं पाणी बास, बाकी काही नाही ना. हो तो मुंडा दरवाजाच ना ना आपण असं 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 उतरत इकडं. हे आपले कार्यकर्ते परतीच्या मार्गावर आहेत.
उभं उभं राहा की तिथं भारी येतोय फोटो. उभं इकडे बघा सगळ्यांनी.
धुकं, प्रॉपर धुकं, नुसतं धुकं. काय प्रॉब्लेम. Pause pause. आणि हे जेवढं सगळं वरनं पाणी आले ते हे पाणी इकडं असं इकडं हा दरीत. मग अशी आपण येताना दोन दरवाजे भेटलेले. आपण गेलतो लेफ्ट साईडनं आणि आपण आलो राईट साईडनं, बरोबर आहे का? येस. माकड माकड हा दाखव, इकडेच बघाले, इकडेच बघाले.
त्या पुलावरनं आपण सरळ आलो आणि लेफ्ट साईडून वर गेलो आणि आता आपण आलो राईट साईडनं खाली. हा हे लोखंडी दरवाजा दिसायचं अवघड आहे, भरपूर धोका आहे भरपूर. आणि अशा प्रकारे आपण विशाळगड किल्ल्याचं जे भ्रमंती होती, ट्रेक होता, तो इथं संपवलेला आहे. कारण लय शॉर्टकट मारत मारत संपवला, कारण पाऊस खतरनाक पाऊस, भरपूर गोष्टी राहिल्यात सुटल्यात, त्यामुळं पावसामुळे सगळ्या गोष्टी सुटल्यात. खाली गेल्यानंतर ते एक मंदिर आहे, त्या मंदिरला जातो, तिकडे काय आपण गेलो.